माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडून पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचा चंपा म्हणून उल्लेख करण्यात आल्याचं समोर आलं आहे. सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना चंपा म्हणून केलेला व्हिडिओ व्हायरल होत असून बुधवारी झालेल्या एका कार्यक्रमात उशिरा येण्याचे कारण सांगताना प्रणिती शिंदे यांनी चंद्रकांत पाटलांवरती टीका केली. सोलापूरमधील एक ठिकाणी कार्यक्रम उशिरा पोहोचल्या याचं कारण देताना प्रणिती शिंदे म्हणाल्या की, मी आपल्या सगळ्यांची क्षमा मागते, मला इथे यायला उशीर झाला. 10 वाजताची वेळ होती पण मला यायला 2 वाजले, कारण मी इथंपर्यंत येऊ आले होते, पण आपले पालकमंत्री चंपा असं प्रणिती शिंदे यांनी म्हटलं आहे. दरम्यान या वक्तव्यावरून भाजपाकडून खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर जोरदार टीका करण्यात येत आहे.
त्यांची क्षमा मागते. मी आपल्या सगळ्यांची क्षमा मागते की मला इथे यायला 11, 10ची वेळ होती पण 2 वाजले, कारण का मी इथपर्यंत आलेली पण मला युटर्न घ्यावा लागला, कारण का आपले पालकमंत्री.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.